सरकार शासन आपल्या दारी हा बोगस कार्यक्रम करत आहे. हा कार्यक्रम फक्त शो, इव्हेंट मॅनेजमेंट व जनतेच्या पैशाची उधळपट्टी आहे. तर ज्या योजना जनतेपर्यंत पोहोचू शकत नाही त्या पोहोचणे आवश्यक आहे. मात्र संजय गांधी निराधार योजनेचे प्रमाणपत्र वाटल्या जात आहे. म्हणून खऱ्या अर्थाने जनतेचे प्रश्न, समस्या सोडवण्यासाठी आम्ही संपूर्ण राज्यभर जनता दरबार घेऊन ऑन the spot संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून सोडवण्याचा प्रयत्न करीत आहोत. तुम्ही अन्याय करायचा आणि मॅनेज करायचं, त्यावर आवाज उठवायचा नाही का? उद्धव ठाकरेंनी जे जे प्रश्न उपस्थित केले त्याचे उत्तर द्यावे. बाकी गोष्टी करण्यापेक्षा त्यांना स्पष्टीकरण देण्याची गरज पडते. याच्यातच आमच्या पत्रकार परिषदेचं व उद्धव ठाकरेंचं यश आहे. आतापर्यंत कोणत्याही न्यायालयात न्यायाधीशांनी खुलासा दिला नाही, यांना खुलासा द्यावा लागत आहे. यामुळे आमची पत्रकार परिषद योग्य होती.
मग काय आम्ही घरात बसायचं का? तुम्ही जे कराल ते काय उघड नुसतं बघत बसायचं का? तुम्ही अन्याय करायचा, <clears throat> तुम्ही सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या आणि तुमच्यावर आवाज उठवायचा नाही का? आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्ही तर अपात्र ठरणारच आहे ना. ज्या ज्या गोष्टी काल उद्धव साहेबांनी जनतेच्या न्यायालयात मांडल्या त्याचं उत्तर द्यावं, बाकी गोष्टी राजकीय करण्यापेक्षा. शिवसेना पक्ष म्हणून, शिवसेनेची घटना म्हणून, शिवसेनेचा व्हीप म्हणून, पक्ष म्हणून जे काही नियम आहे, कायदे, त्याला उत्तर द्यावं. बाकी कशाला सहानुभूती वगैरे मिळवायचं? तुम्ही काय करताय? मग आम्ही म्हणायचं तुम्ही खोके घेऊन सत्ता उपभोगण्यासाठी गेलेले आहात, खोक्यासाठी करताय हे बोलायचं आम्ही. आणि म्हणून मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी करत असताना कायद्याच्या कस लावून निर्णय दिले नाही ही भूमिका आम्ही मांडलेली, ही मांडणार आम्ही, गावगाव जाऊन मांडणार.
भाऊ, अपात्रतेच्या निर्णयानंतर MLA disqualified का जो निर्णय सामने आया है, उसके बाद उद्धव ठाकरे साहब ने प्रेस ली, फिर उसके बाद जो स्पीकर है नार्वेकर है, इन्होंने भी प्रेस लेके अपनी बाजू रखी है और उन्होंने इसमें एक आरोप लगाया है कि उद्धव ठाकरे साहब धमकी दे रहे हैं. क्या कहेंगे आप?
शिवसैनिक है, शिवसैनिक धमकी नहीं देंगे तो क्या करेंगे? विनंती करेंगे. शिवसेना का स्वभाव है, शिवसेना का स्वभाव है, वो शिवसेना उस तरह से काम करती है. धमकी क्या दे रहे हैं हम? धमकी देते तो तुम घूम नहीं सकते थे रास्ते से. धमकी नहीं दे रहे, तुम अन्याय कर रहे उसके बारे में हम आवाज़ उठा रहे हैं. ये आवाज़ उठाने को आप धमकी समझ रहे हो तो समझो, कोई प्रॉब्लम नहीं.
त्यांनी असा उद्धव ठाकरेंवर आरोप केला आहे की उद्धव ठाकरे साहेब हे शिवसैनिकांना, आमदारांना घरगडी म्हणून समजत होते, त्यांना शूद्र समजत होते, त्यामुळेच आम्ही सर्वजण त्यांना सोडून गेलोय.
किती दिवस तुम्ही घरगडी म्हणून काम केलं त्यांच्याकडे? घरगडी होते म्हणून तुम्ही जिल्हा प्रमुख होते का? घरगडी होते म्हणून तुम्ही विरोधी पक्षनेते झाले का? घरगडी होते म्हणून मागच्या काळात तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या काळात मंत्री होते का? घरगडी होते म्हणून उद्धवजींच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये नगरविकास मंत्री होते का? घरगड्यांना जर असं काम मिळत असेल तर मला असं घरगडी व्हायला काय हरकत?
घालू नका.
हे
गेट बंद करून घ्या सध्या.
रोल. भाऊ, आता जनता दरबार कशा संदर्भात घेऊन आली, काय विषय?
महाराष्ट्राचं सरकार जे आहे, शासन आपल्या दारी नावाचा एक बोगस कार्यक्रम करत आहे. याच्यात एक जाहिरातबाजी, इव्हेंट मॅनेजमेंट आणि मुख्यमंत्री येऊन उपमुख्यमंत्री येऊन काय करतात तर म्हणे आम्ही संजय गांधी योजनेचं प्रमाणपत्र दिलं. संजय गांधी योजना निश्चित महत्त्वाची आहे, परंतु त्याच्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येऊन ते सांगतात. खरं ते रुटीन काम आहे. सरकार आपल्या दारात येत असताना एक न होणारे काम इथं झाले पाहिजे. जे लोक सरकारच्या दरबारी पोहोचू शकत नाही ते पोहोचले पाहिजे. परंतु आत्ताच्या वेळेला राज्यामध्ये चालू असलेला हा कार्यक्रम, हा उपक्रम तर जाहिरातबाजी, स्वतःची दुकान, स्वतःचं शो मीडियाच्या माध्यमातून समोर आणणं, जनतेच्या पैशाची उधळपट्टी आहे. कित्येक ठिकाणी तर तहसीलदार BDOंना कॉन्ट्रीब्युशन करून कार्यक्रम करायला सांगितलेले आहेत, लोक आणायला सांगितलेले आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जनतेचे प्रश्न, जनतेच्या अडीअडचणी एक विरोधी पक्ष म्हणून आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून ह्या जाणून घेऊन ते सोडवण्यासाठी निश्चित या उपक्रमाला आम्ही सुरुवात केलेली आहे. सुरुवात आम्ही शिवालयातून मुंबईतून केली, आता बुलढाण्याला, संभाजीनगरला येणार काळात, मग धुळ्याला आहे, पिंपरी चिंचवडला आहे, कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे, या सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी या महाराष्ट्रात या महिनाभरात अशा पद्धतीनं जनाधिकार जो जनतेचा एक हक्काचं ठिकाण आहे ते आम्ही देतो. आणि याला म्हणलं आम्ही शासन आपल्या दारी या नुसतीच बात करतात हे, परंतु खऱ्या अर्थानं शिवसेना जनतेला साथ देते. त्या हेतून आज बुलढाण्यामध्ये अशा पद्धतीनं जनाधिकार या जनता दरबारचं आयोजन आम्ही केलेलं आहे.
महापत्रकार परिषद घेतली, आज तुम्ही जनाधिकार घेताय, म्हणजे कुठेतरी हुकुमशाहीकडे आपली वाटचाल झाली का?
अरे आम्ही लोकशाहीसाठी भांडतो, तुम्ही काय प्रश्न विचारताय फालतू? आम्ही लोकशाहीसाठी हे करतोय, तर हुकुमशाही आहे काय? जनाधिकार घेणं हुकुमशाही आहे?
नाही,
जनता न्यायालय घेणं हुकुमशाही आहे का काय? कसा प्रश्न विचारता तुम्ही लोक?
वाटचाल आपली हुकुमशाहीकडे दृष्टी
म्हणजे देशाची.
म्हणून तर आम्ही करतो ना हे सगळं. जनता न्यायालय कशासाठी मांडलं की जे खरे न्यायालय तिथं न्याय मिळत नाही, म्हणून जनतेच्या न्यायालयामध्ये आपण गेलो ना. <clears throat> हे जनता न्यायालय उद्धव साहेबांनी कशासाठी केलं? जर जे खरे न्यायालय आहे यांनी जर खऱ्या अर्थाने न्याय दिला असता तर जनतेच्या न्यायालयात जायची गरज नाही. ते आता जनाधिकार आम्ही काय करतोय? शासन आपल्या दारी, तुमच्या इथला शासन आपल्या दारीचा रेकॉर्ड काढा, माझ्याकडे त्याचा रेकॉर्ड आहे, किती लोक आले होते, काय काय काम केलं, सरकारचं काम कोणतं आहे. मग तुमच्या इथले प्रोजेक्ट काढा ना, सिंचनाचे बुलढाण्याचे किती प्रलंबित आहे, प्रोजेक्ट होत नाही, पाईपलाईन होते, आहे का नाही बुलढाण्यामध्ये, आहे का नाही सांगा तुम्ही. मग त्याच्यावर बोला ना तुम्ही. तुम्ही काय सांगता की मी याचं प्रमाणपत्र दिलं, त्याचं प्रमाणपत्र दिलं, मी STचा पास दिला, हे काय मंत्र्याचं काम आहेत का? हे काय मंत्र्याचे काम आहेत का? आणि म्हणून एका हिशोबाने न्याय मिळत नाही, ज्यास न्याय मिळत नाही त्यास कानाखाली आवाज काढून न्याय मिळवावा लागतो, हेही शिवसैनिकाला माहिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आम्ही जनतेच्या न्यायालयात जातोय.
त्यांनी तिथं राम मंदिर बाबतच जास्त वक्तव्य केले. एक प्रकारे ते सहानुभूतीची लाट तयार करताय असं वाटतंय.
कसली सहानुभूती? राम मंदिराचा आणि त्यांचा काय विषय? राम मंदिराचा लढा तर शिवसेनेने लढलेला आहे आणि शिवसेना सुद्धा राम मंदिराच्या बाजूनच आहे, त्यामुळे काय बाकी विषय काय असायचा काही कारण नाही.
व आगामी लोकसभा आता निवडणूक होणार आहे आणि महाविकास आघाडीतून बुलढाणा लोकसभा हे काँग्रेस आग्रही, त्यासाठी काय देणार का?
<clears throat> हे पहा, बुलढाण्याची जागा शिवसेनेची सातत्यानं 1989 पासून निवडून येते, सातत्य. फक्त एकदा मध्ये शिवसेनेची जागा आलेली नाही आहे आणि मला असं वाटतं त्यामुळे ही जागा शिवसेनेची आहेच. त्यामुळं आमची आघाडी आहे निश्चित, मागायची जागा अधिकार तर सगळ्यांना आहे, परंतु शिवसेनेचा स्टँडिंग खासदार इथला निवडून आलेला आहे, ही जागा शिवसेनेची आहे. तर मला असं वाटतं शिवसेनाची जागा लढणार याच्याविषयी कोणाच्या मनात शंका असायचं काहीच कारण नाही.
लोकसभेसाठी कोण उमेदवार, चेहरा कोण?
उमेदवार ठरवण्याचा अधिकार माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा आहे. आम्ही शिवसैनिक आहोत, आमचं काम प्रचार करणं आहे, घरोघरी जाणं आहे, जनतेचे प्रश्न सोडवणं आहे. उमेदवार कोण असावा तो माझा विषय नाही, तो पक्षप्रमुखांचा विषय.
मुख्यमंत्री दावोसला गेलेले, 70 जणांना घेऊन गेले, कसं पाहता त्यात?
आता तुम्हीच मला सांगा की दावोसला जायला 70 लोकांची गरज काय सरकारी खर्चातून? दावोसला जायला एक 10-12 जणांचं शिष्टमंडळ, 2-3 मंत्र्याचं शिष्टमंडळ असतं. याच्या आधी दावोसला <clears throat> दरवर्षी हे दावोसची परिषद होत असते.
याला एक 2-3 खाते, 2-3 मंत्री आणि मला असं वाटतं काही ठराविक अधिकाऱ्यांची गरज असते, एक 10-12 जणांची. आता तू एवढे लोक घेऊन गेले म्हणजे आता केवढी गुंतवणूक. अरे मागच्या वर्षीच जे जे दावोसचं त्याचा अजून क्लॅरिटी काही नाही. अनेक प्रकल्प गुजरातला गेले, याच्यावर खुलासे करता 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 या सरकारच्या नाकी नऊ येतात. आताही त्याच्यामध्ये तर काही लोक दलाल लोक गेलेले आहेत, काही लोक गेलेले वेगवेगळ्या गुन्हेगाराशी संबंधित लोक गेले. आता यांच्याच नावाने झाला तुम्ही होणार बघा, आता ॲग्रीमेंट होणार, ज्यांच्या खात्यावर कवडी नाही असे लोक ॲग्रीमेंट करणार आणि हे सांगणार आम्ही एवढी कोटी आणली, आम्ही तेवढी गुंतवणूक केली, आम्ही एवढी, काय होणार नाही. हे सरकार स्टेबल सरकार नाही, हे गुजरातचं धार्जिणं सरकार आहे, हे काय महाराष्ट्राचं धार्जिणं सरकार नाही आहे. महाराष्ट्रात जे जे आलं आणायचं आपण आणि न्यायचं दुसऱ्याने, गुजरातला द्यायचं, अशा प्रकारचं. त्यामुळे मला असं वाटत नाही हे सरकार करंट सरकार आहे. दावोसमध्ये सरकार काही करू शकणार नाही, आल्यावर नुसत्या थापा मारतील.